महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे न्यूज चॅनल DPA news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
शेलूतील नूतन महाविद्यालय ते भांडवले यांच्या घरापर्यंत नवीन रोड बांधकाम सुरू असून ते नगर रचनेनुसार 24 मीटर रोड आहे. येथील अतिक्रमण हटवण्यात दिनांक 27 आणि 28 मे 2024 रोजी संबंधित अधिकाऱ्यांच्या देखरेखीतील होत आहे. मात्र अतिक्रमण हटवण्यात सगळे नियम मोडून मनाला येईल तेथे आपल्या हित सांभाळून वाटेल ते मनमानी करून एक लाईन रेषेत किंवा एक मोजमापाने न पाडता प्रशासक असून देखील राजकीय दबावापोटी स्पष्ट सर्व नागरिकांसमोर अन्याय करण्यात येत आहे. ते अतिक्रमण हटवण्यास सुरुवात केली असता 18 मीटरने दोन घरं पाडण्यात आली. त्यानंतर लगेच दबाव आला आणि 16 मीटर करण्यात आले. चार घरे या मापाने पडली की पुढे 20, 22, 24 मीटरपर्यंत वाढवत नेण्यात आली. त्यामुळे पुन्हा हे माप मनमानी 20 आणि नंतर 16 मीटर असे करण्यात आले. जर 16 मीटर एका ठिकाणी केले तर 24 मीटरवाल्यांचे घर का पाडले आणि 24 मीटरवाल्यांचे घर पाडले तर सगळ्यांचे 24 मीटरने का नाही केले? 24 मीटरवाल्यांचे घर मोजून त्यांच्या पायऱ्या देखील पाडल्या आणि अनधिकृत बाजूने सरळ सरळ सूट देण्यात आली. हे संपूर्णपणे अन्यायकारक आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी अतिक्रमण हटवले आहे. याबाबत किशोर बालाजी मुक्तावार यांनी 28 मे रोजी देखील अर्ज दिला, पण त्यावर काही अंमलबजावणी झाली नाही. यात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष घालून निर्बंध लावून अतिक्रमण हटवण्यात यावे. तसेच संबंधित अधिकाऱ्यांनी प्रत्यक्षदर्शी मोजमाप करून चेक करून त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही करावी. तसेच हे अतिक्रमण सर्वांना सारखे नियम लावून पूर्ण होईपर्यंत तात्काळ रोड ते काम रोखण्यात यावे आणि न्याय द्यावा. अतिक्रमण असलेल्या जागेच्या चुकीचे पक्के रजिस्टर खरेदी करून देखील दिलेले आहे, याची देखील सखोल चौकशी करावी. शासकीय नियमानुसार सर्वांना सरकारी न्याय न दिल्यास नाइलाज असतो. येणाऱ्या 6 जून 2024 रोजी किशोर बालाजी मुक्तावार यांनी आत्मदहनाचा इशारा दिला आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश आकाश, शेलू.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.